नमस्कार, मराठी सायफाय स्टोरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कथा वाचतोय डॉक्टर मेघश्री दळवी यांची सी यु अगेन. नुकतंच सुनीता विल्यम्स परत आलेले आहेत आणि त्या जेव्हा अडकल्या होत्या तेव्हा आपण सगळं कसे फील करत होतो, आपण त्यांची वाट बघत होतो, त्यांची काळजी करत होतो, एक कुटुंब असल्यासारखं. आणि मग खरोखरच एका कुटुंबातले आईवडील जर का अंतराळ यात्रेला निघालेले असतील आणि घरी दोन मुली असतील, त्यांच्या भावना कशा असतील बघूया या कथेत. See you again, doctor Meghashri Dalvi लिखित सी यु अगेन कथा, अभिवाचक Smita Potnis. See you again. Mom. Suprabha घरात शिरताच मुक्ता तिच्या गळ्यात पडली. आज खास तुझ्या आवडीचा बेत केलाय. दीर्घ श्वास घेत वासावरून ओळखून सुप्रभा म्हणाली, chicken curry. Correct, chicken curry. ती अगदी खरी खरी. ताजे पिसेस आणलेत. ताजे मासे कुठले, ताजे मसाले कुठले आणि केली आहे. मुक्ताला जवळ घेत तिने मनाशी हिशेब केला. दोनशे किलोमीटर पलीकडे जाऊन हिने चिकन पीसेस मिळवले असणार. मसाल्याचे पदार्थ शोधायला कुठे गेली असेल कुणास ठाऊक. आणि ताजा ताजा ब्रेड पण. मुक्ता एकदम खुशीत होती. आणि बाकी काय? बाकी आपली नेहमीची हवाबंद डब्यातली घासपत्ती आणि कार्डबोर्डसारखे कोल्ड कट्स. चल नीट बोल. तिच्या दंडावर चापट मारत सुप्रभा दूर झाली. डॅडी कधी येणार? मुक्ता विचारत होती. तो अजून आवरावर करतोय, येईल तासाभरात. मीरा मस्कतहून येणार आहे ना? हो, नवीन कॉन्ट्रॅक्ट होईल बहुधा आज तिचं, ती पण येईल एवढ्यात. घड्याळाकडे बघत मुक्ता किचनमध्ये गेली. हातातली पर्स सांभाळत सुप्रभा आपल्या खोलीत गेली. पर्स टेबलावर टाकत तिने लॅपटॉप उघडला. मेसेजेस बघायला सुरुवात केली. बॉन वॉयेज, हॅपी लँडिंग अशी शेकड्यानी होती. पार्करचं मात्र वेगळं होतं. Happy hyper drive. किती हसू आलं. रेडी मेसेजेस न पाठवता त्याने स्वतः फ्री हँड केलं होतं. त्यात दोन कार्टून्स, तिला दोन शिंग आणि प्रल्हादला सांताक्लॉससारखी भली मोठी पांढरी शुभ्र दाढी. आपण परत येऊ तेव्हा त्या काळाच्या मानाने असेच विचित्र दिसू कदाचित, तिच्या मनात येऊन गेलं. बेसिनवर तोंड धुवून तिने केस नीट केले. वॉर्डरोब उघडून आतल्या कपड्यांवर नजर फिरवली. साड्या मोजून तीनच होत्या. त्यातली ती सुती म्हणजे विशेष कौतुकाची. सहा महिन्यांपूर्वी प्रल्हादने आणलेली, लग्नाच्या रौप्य महोत्सवानिमित्त.
शुभ्र पांढरा अस्सल खळीच्या सुताचा रंग आणि त्याला मोरपिशी रंगाचे रेशमाने भरलेले काठ, जोडीला तसाच सुती ब्लाऊज, त्यालाही नाजूक मोरपिशी काठ. हजारापर्यंत चांगली सिंथेटिक सिल्कची साडी मिळत असताना आठ हजार डॉलर्सची साडी प्रल्हाद घेऊन आला तेव्हा आपण किती हैराण झालो होतो. प्रल्हादचा स्वभाव असाच उधळा, तो आणि मुक्ता. आता मुक्ताने आज पण किती खर्च केला असेल. आपण आणि मीरा काटकसरीने राहणारे आहोत म्हणून ठीक, नाहीतर काय झालं असतं कोणास ठाऊक. <laughs> हा खास बायकी विचार ती मनाशीच म्हणाली, हसली. मोरपिशी साड साडीचा स्पर्श अंगाला किती सुखद वाटला होता, मऊ तलम आणि एकदम रिअल. आपण आठ हजाराचा आकडा ऐकून थक्क झालो होतो. तेव्हा समजूत काढत प्रल्हाद म्हणाला होता, हा दिवस किती महत्वाचा नाही का? किती जणांच्या आयुष्यात लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस साजरा करण्याचा प्रसंग येतो. या प्रसंगाला साजेशी साडी आणली आहे, एकदम रिगल रिअल. तेव्हा साडीचा राजेशाही थाट पटला होता. काढून टाकलेले ट्राउझर्स आणि स्वेटशर्ट्स हँगरला लावताना तिने त्यांच्यावर अलगद हात फिरवून घेतला. गडद मरून रंगाचा स्वेटशर्ट आणि फिकट कॉफी रंगाचे ट्राउझर्स. तिला फिकट ट्राउझर्स आवडायचे तर प्रल्हादला गडद निळे, काळे, ब्राऊन. ती बॉटल ग्रीन, लाल, पिवळे जर्द शर्ट्स टीज आणायची तर प्रल्हादची खरेदी हमखास क्रीम नाही तर पांढऱ्या शर्ट्सची. हे कपडे न्यायचे नाहीत. ट्रिपचे कपडे खास वेगळ्या प्रकारचे. ते मागच्या आठवड्यातच स्पेस स्टेशनवर नेऊन दिले होते. कपडे, टॉयलेट किट, मेकअपचं मोजकं सामान, प्रल्हादचं किट, दोघांच्या आवडत्या फिल्म्स, काही पुस्तकं, नाही नाही म्हणता किती होतं सामान. त्यातून थोड्या सामानावर प्रवास करायची सवयही गेली आहे, दोन तीन वर्षात सुटली आहे ती. आणि हा प्रवासही इतका की मागे काही ठेवून जावत नाही. खूप दिवसाने तिने नेलपेंट बाहेर काढलं. तांब्याच्या रंगाचे चकाकतं नेलपेंट, प्रल्हादचं आवडतं. ती एरवी कंटाळा करते, पण आज काळजीपूर्वक लावलं. नुसती हातापायांची मिळून एवढीशी वीस नखं, पण अख्ख्या शरीराला तांब्याची झळाळी येते. कानात शुभ्र पांढरे हस्तिदंती टॉप्स, हातात शंखाच्या पांढऱ्या बांगड्या, जोडीने मोरपिशी लाखेच्या बांगड्या, त्याला चांदीचं व्याघ्रमुख. मनात येतं तेव्हा झटून नटते ती. सुप्रभा बाहेर आली तेव्हा मुक्ता टेबलावर मांडामांड करत होती. मॉम, काय सुंदर दिसते साडी. डॅडची पसंत खरंच ग्रेट आहे.
भूक लागल्याची जाणीव सुप्रभाला झाली. तिने सगळी झाकणं उघडून बघितली. हॅम, सूप, पुलाव हे सगळ्यांचे आवडते पदार्थ. चिकन करी खास भारतीय थाटाची, रंगावरून चांगली झणझणीत दिसत होती. घरी बनवलेला पा ब्रेड पांढरा शुभ्र लुसलुशीत दिसत होता. ही मुक्ता शिकली तरी कधी हे सगळं? तू बस, मीराला उशीर का झाला कळत नाही, मुक्ता बोलत होती. तशाच तंद्रीत सुप्रभा दरवाजाबाहेर आली. घराबाहेर येऊन तिने घराकडे एक नजर टाकली. हॉल, किचन आणि छोटे छोटे चार खोल्या. हे घर बघायला आलो तेव्हा मीरा तीन वर्षाची होती फक्त आणि मुक्ता एक वर्षाची. दोघी आपल्याजवळच झोपायच्या. तेव्हा प्रल्हादला म्हटलं, चार बेडरूम्स कशाला, मुलींना आपल्या बेडरूममध्ये झोपू दे ना थोडे दिवस, आणि मग दोघींना एक वेगळी बेडरूम. अगं पण त्या उद्या मोठ्या होणार, परत घर बदलायला नको. शिवाय तुला मला दोघांना स्वतंत्र खोली असलेली बरी. कधी कधी स्वतःची कामं असताना आपल्याला एकमेकांचा त्रास व्हायला नको. तेव्हा तितकंसं पटलं नव्हतं, पण आता केवढं खरं वाटतंय. तिच्या खोलीत डबल बेडवर लोळायची तिला सवय झाली होती आणि कधी कधी रात्री प्रल्हा प्रल्हाद बाजूला असला की गर्दीच वाटते चक्क. तिला तेव्हा घर खूपच मोठं वाटलं होतं आणि शहरापासून लांब. अर्थात त्यामुळे किंमतही कमी पडली होती, पण तिची कुरकुर प्रल्हादने उडवून लावली होती. लांब कसलं, शहर दोनशे मैलावर, पण तिथे कितीदा जातो आपण? आठवड्यातून एकदा चक्कर मारायची फार तर. आपल्याला इन्स्टिट्यूट ऐंशी मैलांवर आहे, जाऊ जोडीनं रोज. आणि आपण सर्व काळ इथे थोडेच राहणार. आपण आपल्या सफरीला, मुली हॉस्टेलला. लगेचच सगळा विचार करू नकोस ग, पुढचा विचार कर. आणि घरापेक्षा मोठं ते गराज. अरे गराजची जागा फुकट जाईल, तिथे एखादी खोली बांधून घेऊया का, तिने विचारलं होतं. तेव्हा चौघात मिळून एक फोर सीटर कार होती. <laughs> प्रल्हाद मात्र म्हणाला होता, हे बघ, घर इतकं छान आहे, त्याला गराजच्या खोलीचा ठिगळ कशाला? आणि आज आपल्याकडे एक कार आहे, उद्या मुलींच्या कार्स येतील. मला तर हेलिकॉप्टर पण घ्यायचंय, त्याला एवढी जागा लागेलच. ते गराजचंही अपूर्व अपुरं वाटायला लागलं होतं. मुक्ता मीराच्या छोट्या टू सीटर इलेक्ट्रिक कार झाल्या. मुक्ताला जवळपास भटकायला सायकल लागते. प्रल्हादची कार, आपली कार, शौक म्हणून घेतलेली बाईक, मीराचं नवीन लाईट जेट. वरून आवाज आला तशी ती दचकली. मीरा आली म्हणत ती आनंदाने आत पळाली. एक एक जण आल्यावर घर भरत भरतं अगदी. पहिल्यांदा सफरीवरून आल्यावर आपण मुलींना हॉस्टेलवरून बोलावून घ्यायचो. त्यांचा अभ्यास बुडाला तरी आठवडाभर ठेवून घ्यायचो. प्रल्हाद पण घर सोडून कुठे जायचा नाही. आपल्या हाताने मुलींचे आवडते पदार्थ बनवायचा, त्यांच्याबरोबर चेस मांडून बसायचा. चौघे मिळून चक्क सापशिडी आपण खेळायचो.
मीरा आत शिरली. खांद्यावरची भली मोठी बॅग तिने खुर्चीवर भिरकावली आणि आराम खुर्चीत ती पाय पसरून बसली. हाय ममा, मुक्ताने किचनचा सदुपयोग केलेला दिसतोय. अगं तिने चिकन करी केली आहे खरी खुरी, तू खाशील तर कळेल. आणि प्रल्हाद नाही आला अजून? गेली दोन तीन वर्ष मीरा वडिलांना सरळ प्रल्हाद म्हणते. कशी सुरुवात केली कोणास ठाऊक, पण प्रल्हादही काही आडकाठी घेत न करत नव्हता. नशीब आपल्याला तरी ममा म्हणते, सुप्रभा नाही म्हणत. मुक्ता मात्र नीट मॉम आणि डॅड म्हणते. डॅडला इन्स्टिट्यूटचा निरोप घ्यायचा म्हणजे किचनमधून बाहेर येत मुक्ता म्हणाली. <laughs> दोघे एकमेकींना टाळ्या देत हसत सुटल्या. मुक्ता, कॉन्ट्रॅक्ट मिळालं, दोन वर्ष, that's it. Mukta एकदम चित्कारली. ममा हे बघ काय आणलं. आपली बॅग उघडत मीरा म्हणाली. आतून तिने एक बॉक्स काढला, उघडून सुप्रभासमोर धरला. पांढरे शुभ्र टपोरे काजू. दुसरा बॉक्स उघडला, सुका खजूर. तिसरा बॉक्स अस्सल बदाम पिस्त्यांनी भरलेला. सुप्रभा थक्क झाली. सुका मेवा पंधरा एक वर्षांनी पाहत असू आपण. तेव्हा इन्स्टिट्यूटच्या ॲन्युअल डिनरचा मोठा थाट असायचा. आता मात्र खराखुरा मेवा परवडतोय कुणाला? मीराची एवढी उधळपट्टी म्हणजे काटकसरी फक्त आपणच. प्रल्हादला आता प्रोसेस्ड मेवा, सुका मेवा पण दिसायचा नाही ना, म्हणून मीरा मुक्ताला सांगत होती. पण आणला कुठून? न राहून सुप्रभाने विचारलं. येताना आधी काबूलला गेले, मीरा बेफिकिरीने उत्तरली. बापरे, मुलींनी अगदी थाट उडवून दिलाय. या हायपर ड्राईव्हच्या सफरीचं पहिल्यांदा त्यांना सांगितलं होतं तेव्हा मॉम डॅडच्या इतक्या इतर इतक्या स्पेस ट्रिपसारखी ही एक अशा आविर्भावात त्यांनी ते स्वीकारलं होतं. पण आज शेवटच्या दिवशी तीस वर्षांच्या कालावधीचा नाही म्हटलं तरी हा परिणाम व्हायचाच होता. मुलींनी भेट देण्याचा निराळा मार्ग स्वीकारला निवडला होता. अंतराळात इतर कुठचीही वस्तू नेता येणार नाही म्हणून. आपण मात्र मुलींना काहीच भेटवस्तू आणली नाही. खरं म्हणजे गेल्या दोन महिन्यात आपलं घरात लक्षच नाही, आपण आपल्याच तंद्रीत. आता प्रल्हाद यायचा आहे, त्याने आठवण ठेवून मुलींना काही आणलं म्हणजे झालं, नाहीतर खट्टू व्हायच्या. येताना आपण अंतराळातून आणू कदाचित काहीतरी, <laughs> पण तीस वर्षानंतरचं कोणी पाहिलंय. मीरा तिच्या खोलीत गेली होती. मुक्ता सगळे तयारी करून मुक्ता सगळे तयारी करून बस सगळी तयारी करून बसली होती. आपण अजून त्या बॉक्सकडेच बघतोय. सुप्र सुप्रभाच्या ध्यानात आलं. एक एक बॉक्स बंद करून ठेवत ती मुक्ताला म्हणाली, कमाल आहे मीराची. मॉम, आम्ही पण आता लवकर निघणार, मुक्ता विचारत होती. मीरा म्हणत होती, महिन्याभरात निघावं लागेल, घर बंदच राहणार ना.
हो, आणि हे बघ, माझ्या बेडरूममधलं सामान फारसं हलवू नका हां, अचानक सुप्रभाच्या तोंडून निघून गेलं. आपली व्यवस्थित लावलेली रूम मुली विस्कटणार तर नाहीत ना? <laughs> नाही विस्कटायचे आहे तिला माहीत होतं. तरी का असं बोललो आपण? बाहेर कारचा आवाज आला. प्रल्हादने गाडी गराजमध्ये नेऊन ठेवली. हातातली पुडकी सांभाळत तो आत शिरला. तेव्हा मीराही हॉलमध्ये येऊन वाट पाहत बसली होती. Hi kids. केवढा हा उशीर, मीरा नाराजीने म्हणाली. साडेनऊ वाजले होते. उद्या सकाळीच निघायचं आहे ना तुम्हाला दोघांना? काय करणार, आवराआवर करत होतो, निरोप घेत होतो. सुप्रभा ते टाळून लवकर पळाली. मग मला सगळ्यांनी धरून ठेवलं. मुक्ताने खास स्वयंपाक केलाय, आज तरी लवकर यायचं होतं, सुप्रभा म्हणाली. अगं हे ॲक्सेस कार्ड आणि बाकीचं सगळं बघत होतो. मीरा, माझं ॲक्सेस कार्ड आता तू वापर. मी तशा सूचना देऊन ठेवलेत. मीराने आनंद आनंदाने उडीच मारली. त्या स्पेशल लायब्ररी ॲक्सेस कार्डवर तिचा बऱ्याच दिवसापासून डोळा होता. पण डॅड, आता आम्ही पण जाणार, मुक्ता म्हणाली. हो, दोन वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालंय, मीरा उत्साहाने सांगायला लागली. म्हणजे ह्या ट्रिपमध्ये मुक्ताचे ट्रेनिंगचे तास पूर्ण होतील, मग ती मुख्य पायलट म्हणून जाऊ शकेल, दुसऱ्या कोणाही बरोबर. काय? येस, इतके दिवस तुझी दादागिरी सहन केली, आता मी दादागिरी करून दाखवेन. घेईन दुसऱ्या कोणाला तरी को पायलट म्हणून, म्हणजे पियरे, हो ना? <laughs> मुक्ताने मान उडवली. पण हल्ली तिचं पियरे प्रकरण बरंच वाढलं होतं. ही माझी इन्स्टिट्यूटमधली सेफची किल्ली, अगदी अत्यावश्यक असेल तेव्हाच द्यायची. आणि कुणाला माहीत आहे ना? हो, दोघी एकदम ओरडल्या. बरं, यावेळी कुठे कुठे जाणार? सुप्रभाला एकदम आवाज फुटला. टायटन, ट्रायटन, आयो आणि बरेच सटरफटर ॲस्ट्रॉइड्स. मीरा मुक्ताने हट्टाने प्रोफेशनल स्पेस पायलटचा कोर्स पुरा केला होता. मीरा पायलट आणि मुक्ता को पायलट अशा त्यांच्या आतापर्यंतच्या चार सफरी झाल्या होत्या. पण आपल्याला थोडंच मॉम डॅडसारखा हायपर ड्राईव्ह मिळणार. आपण खुरडत खुरडत प्रवास करणार. मुक्ता आता लाडात आली होती. प्रल्हाद हातपाय धुवून आला. सगळे जेवायला बसले. चिकन खाता खाता त्याची चौकशी सुरूच होती. मुक्ता मीराही बडबडत होत्या. सुप्रभा मात्र गप्पच होती. ओ लवली, ही साडी खरंच सुंदर दिसतीये. प्रल्हादचं आता लक्ष गेलं. प्रॉमिस, परत आल्यावर पण हीच साडी नेशील म्हणून?
आधी आपण सुखरूप परत येतोय का ते बघूया ना, सुप्रभा म्हणाली. अगं आपण दोघं मिळून किती स्पेस ट्रिप्स केल्या आहेत. तशीच ही समजायची, त्यातून टेक ऑफ लँडिंग नेहमीसारखंच असणार. फक्त मधला प्रवास काय तो हायपर ड्राईव्हचा. डॅड, तुम्ही खरंच ऑलमोस्ट प्रकाशाच्या वेगाने जाणार? न राहून मुक्तामध्येच म्हणाली. थिओरॉटिकली येस. प्रत्यक्षात काय होईल तो काय तो अनुभव असेल हे आता पाहायचं. ही आमची प्रायोगिक तत्वावरची पहिलीच ट्रिप. खरं म्हणजे तुम्हाला रिटायरमेंटनंतर परत बोलावून घ्यायची काही गरज नव्हती, मीरा फणकाऱ्याने म्हणाली. अंतराळ प्रवासातून निवृत्ती घेऊन सुप्रभाने शुद्ध संशोधनात गुंतवून घेतलं होतं. तिचा निर्णय प्रल्हादनेही मान्य केला होता आणि इन्स्टिट्यूटमध्ये संशोधकाची जागा मिळाली होती. पण हायपर ड्राईव्हची पहिली ट्रिप निश्चित झाली आणि त्यासाठी सहा जणांची निवड करताना या दोघांना खास बोलावून घेतलं होतं. अगं मीरा, उलट या वयात मेडिकली फिट ठरलो याचाच अभिमान वाटतोय मला, बरोबर ना सुप्रभा? आणि ही ट्रिप तशी त्रासाची नाही. हायपर ड्राईव्हचा काळ जवळजवळ निद्रवा निद्रितावस्थेतच काढणार आम्ही. येऊन जाऊन तीन वर्षाचा प्रश्न. तुमची तीन वर्ष तुमची तीन वर्ष म्हणालात तरी आमची तीस वर्ष, मीरा म्हणाली. तसा पुलावच्या डिशकडे गेलेला सुप्रभाचा हात थबकला. तुम्हाला काय, इतक्या वेगानं जाणार तर काळ जवळजवळ थांबल्यासारखाच होणार. पण तुमचा काळ अतिसंथ झाला तरी इकडे आमचा मात्र नॉर्मल वेगानेच जाणार. मॉम, तू परत येशील तेव्हा किती वर्षाची असशील? मीराने मोहरा तिच्याकडे वळवला. बावन्न आणि तीन पंचावन्न. आणि मी असेन त्रेपन्नची, मीरा हसत सुटली. आणि मी एक्कावन्न, मुक्तालाही हसू आवरेना. आणि मी सत्तावन्न, सर्वात मोठा, प्रल्हादला सुरसुरी आली. आम्ही परत येऊ तोपर्यंत लग्न, मुलं यांचं पण काही बघा, सुप्रभाने सुचवलं. एव्हाना मीराने जोडीदार बघून त्याच्याबरोबरच राहायला सुरुवात करायला हवी होती. पण पहिला अशफाक आणि दुसरा नंदन झाल्यावर तिने मित्र करणंच सोडलं होतं. लग्न ते बहुधा करू, पण मुलांचं नाही सांगता येत हं, मीरा सरळपणे म्हणाली. तिचं बरोबर होतं. या घडीला जगातल्या निम्म्या स्त्री पुरुषांना प्रजनन क्षमता उरलेली नव्हती. मुक्ता मीरा दोघेही मेडिकलमध्ये जननक्षम निघाल्या होत्या. पण त्यांना मिळेल तो जोडीदार जननक्षम असेल कशावरून? आणि समजा असला तरी मुलासाठी वर्षभर बाजूला काढायला मीरा नाही तयार व्हायची. एखाद वेळी मुक्ता होईल. अपेक्षेने तिने मुक्ताकडे पाहिलं. मुक्ता तिच्याच नादात होती. प्रल्हाद प्रल्हादला काही विचारत होती. काय विचारतेय? डॅड, सुप्रभा तिकडे गेली. डॅड, तुम्ही एवढ्या वेगानं जाणार, तुमच्या शरीरावर मनावर काही परिणाम नाही ना होणार? नाही, म्हणून तर एवढ्या टेस्ट कसा घ्यायला सांगितल्या ना. सत्तावीस जणांनी अर्ज केला होता आणि आमच्यासारख्या नऊ जणांना बोलावून घेतलं होतं. त्यातून आम्ही सहा जण फायनली निवडले गेलो. आपल्या बोलण्याकडे मुलींचं लक्ष होतं का सुप्रभाला शंका आली. आपली आई असं बोलायची तेव्हा आपण हसण्यावरही न्यायचो. कदाचित या दोघेही मनोमन हसत असतील. आज निरोपाचा दिवस म्हणून दाखवत नसतील इतकंच. पोरीनो, इतकं फरमास जेवण केलं, पण पुढच्या चार दिवसात आमची सगळी डायजेस्टिव्ह सिस्टम धुवून काढतील तेव्हा याचा एवढासा सुद्धा अंश राहायचा नाही बरं का, प्रल्हाद तृप्तीने म्हणाला. अजून सरप्राईज आहेच, मुक्ता मूडमध्ये होती. मॉमसाठी कोल्ड पुडिंग आणि डॅडसाठी मीराने मगाचे बॉक्स आणून समोर ठेवले. काजू बदाम बघून प्रल्हाद एकदम खुलला. वा वा! कोल्ड पुडिंग खाताना तिला वाटलं, आता हे घर, हे टेबल, ही क्रॉकरी, या मुली परत पाहायला मिळतील का नाही? हायपर ड्राईव्हची पहिली वेली सफर यशस्वी झाली तर आजच्या आपल्या आजवरच्या तळपत्या कारकिर्दीत मानाचा तुरा, नाहीतर प्रल्हाद म्हणतो तसा हा धोका घ्यायला आपण तन्मनाने सक्षम आहोत. पण ह्या सगळ्यांशी जुळलेल्या भावनांचं काय? परत येऊ तेव्हा तीस वर्षात हे जग किती बदललं असेल. कारची नवी मॉडेल्स, नवी टेक्नॉलॉजी, इन्स्टिट्यूटमधली आपली नवी यंत्र, नवी उपकरणं, आपल्या विषयातली नवी पुस्तकं, नवे पेपर्स, नवे राष्ट्राध्यक्ष, नवे सहकारी, नवे संशोधन, नव्या फॅशन्स, या सगळ्यात पार हरवून जाऊ आपण. वय असेल नावाला पंचावन्न, पण मन ऐंशी पलीकडे गेलं असेल तर? ती तोंड धुवून आली तसा प्रल्हाद म्हणाला, चल जरा बाहेर बोलत बसू. तिच्या खांद्यावर हात टाकून तो तिला घराच्या पोर्चवर घेऊन गेला. Let them have their last moments together, Meera डोळे मिचकावत मुक्ताला सांगत होती. उद्या सकाळी स्पेस इन्स्टिट्यूटमध्ये जायचं. तिथे चार दिवस मेडिकल, क्वारंटाईन या सगळ्यात जातील. यानात आपण सहा जण, प्रत्येकाला कामं वाटून दिलेली. विश्रांतीच्या वेळाही ठरली ठराविक. सुरुवातीच्या काही दिवसानंतर हायपर ड्राईव्हला गेलो की आपण सगळे डीप स्लीपमध्ये. त्यामुळे फक्त आपण दोघं एकत्र भेटण्याची शक्यता कमीच. आणि एकमेकांसाठी वेळ काढला तरी यानात एकांत असा मिळणारच नाही. यानातली तीन वर्ष काढायची आहेत आणि हे शेवटचे विखुरलेले एकांत क्षण साठवायचे तरी किती? प्रल्हाद तोपर्यंत पायऱ्यांवर बसला होता. ती बसली तेव्हा तिचा मोरपिशी पदर त्याच्या हातावर पडला. त्या रेशमी काठावर हात फिरवत तो म्हणाला, सुप्रभा, जास्त हळवी होऊ नकोस. मुली मोठ्या झाल्यात आणि आता आपण हळूहळू एकेका गोष्टीतून मन काढून घ्यायला हवं. काही न बोलता तिने त्याच्या खांद्यावर डोकं टेकलं. दवबिंदूंनी भिजलेल्या पहाटे सभोवताली नव्याने ओळख व्हावी तशा कोवळ्या नवलाईने त्यानं तिच्या खांद्यावर थोपटलं. चंद्र चांदण्यांच्या फिक्या प्रकाशात तिचा चेहरा वेगळ्या तेजानं उजळून निघाला होता. त्याने मग बारकाईने पाहिलं. त्याची आवडती साडी, नखांवर त्याचा आवडता रंग, केस आखूड पण अगदी काळजीपूर्वक राखलेले. सुप्रभा, त्याने अगदी हळू आवाजात हाक मारली. ती गप्पच होती. घरात पण सगळं शांत होतं. आवराआवर करून मुली आपापल्या खोलीत गुडूप झाल्या होत्या. निरोपाचा मूड चौघांवरही पसरला होता. नंतर कधीतरी त्याने तिला उठवून घरात आणलं. तिच्या बेडरूममध्ये नेऊन झोपवलं. तिच्या ओल्या गालांना हळुवार स्पर्श करून तो बाजूला अंथरुणावर पडला. सकाळी लवकर अलार्मने तो जागा झाला. सुप्रभा आधीच उठून तयारीला लागली होती. मुलींना नको उठवायला, ती म्हणाली. प्रल्हादने मान डोलावली. आपल्या बॅग्स घेऊन घराबाहेर पडताना तिने धीर एकवटला आणि तिच्या तोंडून तिचे नेहमीचे शब्द बाहेर पडले, आज जास्तच खोल अर्थ घेऊन, सी यु अगेन. धन्यवाद.